नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण ऊसाची यशोगाथा पाहण्यासाठी आलेलो आहे. प्रयोगशील शेतकरी, प्रयोग प्रगतशील शेतकरी यांच्या तोंडून जाणून घेऊया आपण कशा पद्धतीनं ह्याचं व्यवस्थापन केलं, त्याला कोणी त्यांना मार्गदर्शन कोणी केलं, ह्याचंही आपण सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपला पूर्ण परिचय द्या.
नमस्कार. माझं नाव दीपक खासेराव पाटील, खरसोळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां, किती वर्षापासून शेती करताय?
मी चांगला वीस पंचवीस वर्षापासून शेती करतो.
बरं, आपलं टोटल क्षेत्र किती एकर आहे?
माझं क्षेत्र टोटल अठरा वीस एकर आहे.
वीस एकर क्षेत्र आहे. दरवर्षी तुम्ही जे ऊसाचं उत्पादन घेता, सरासरी एकरी उत्पादन काय आपलं?
सरासरी माझं उत्पादन साधारण चाळीस पंचेचाळीस टन निघतो.
म्हणजे सरासरी लागण कडवा मिळून साधारण पंचेचाळीस टन पन्नास टन जातं, तेवढं जातं.
सरासरी लागण खोडा म्हणून पंचेचाळीस पन्नास टन आसपास. हां
आता ह्या वर्षी तुम्हाला हे जे प्लॉट आहे हा या वर्षी सहा महिने पाऊस होता, त्यामुळे लागण लेट झाली.
हां लेट झाली, बरोबर आहे.
हां, आणि आता थंडीचं जोरात चालू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं या लागणीला ऊस फुल म्हणजे उगवण होईना, फुटव फुटवण म्हणजे वा ऊस उगवण नव्हता, त्यावेळेस तुम्ही तुम्हाला मार्गदर्शन कोणी केलं?
बरोबर उगवण होणार. हां हो. अक्षय पवार मार्गदर्शन केलं मार्गदर्शन केलं.
हे पवार साहेबांनी मार्गदर्शन केलं. काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी सांगितलं मला हे असं व्यायाम जडण हे दोन वापरा आणि गुळ एक दोन किलो एक बॅलरला
हा, व्यायाम आणि ही झडेल, हा हा एका बॅरलमध्ये ही तुम्ही काय केलं, टाकलं आणि त्याचं काय केलं, ड्रिचिंग केलं.
टाकलं, मिक्स मिश्रण करून ड्रेसिंग केली. हां हो,
आता हे टोटल किती एकराचा प्लॉट आहे?
जवळजवळ आठ एकरा प्लॉट आहे.
आठ एकराचा प्लॉट. त्यातले किती एकराला ड्रिचिंग झालं आपले?
मी फक्त तो दोन एकराच केले.
दोनच एकराला केलं.
हां हां
आता दोन एकराला केलं आणि बाकीच्याला का नाही केलं तुम्ही?
का तर जरा थोडं अडचण आली, पाण्याची वगैरे अडचण आली.
हा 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 बर.
ते ड्रम आहे ते जरा लोकांनी नेला इथं उचलून, त्यामुळे थांबलं.
म्हणजे शेतकरी बंधूंनो काय झालं की यांनी करायला आठ एकराला सुरुवात केली, त्यातल्या दोन एकराला केलं आणि त्यांनी पाणी भरून ठेवलं, ड्र ड्रमच चोराला गेला, चोरीला गेला, त्यामुळे पुढचं करायचं थांबलं.
आणि ड्रम नेला चोरला, थांबलं.
आणि ह्या ज्याला केलंय त्याच्यामधले उगवण वगैरे आता कशी वाटते जरा?
आणि त्याच्यामुळे उगवून एक नंबर आहे चांगली.
हा, जरा इथं दाखवू शकता का उगवण वगैरे कशी झाली?
हो, दाखवू शकतो मी.
म्हणजे शेतकरी बंधूंनो आज जर बघितलं
काय हे असे पूर्ण बाहेर निघलेलं आहे आणि फुटवा वगैरे चांगला निघाला आहे.
बघा इथं, आता खालनं सुद्धा बारीक बारीक डोळे उगवायला फुगायला लागलेत, फुगायला डोळे.
आणि उगवण आले, डोळं हो डोळं उघड आले.
शेतकरी बंधूंनो आज कितवा दिवस आहे? आज किती दिवस झाले?
आज जवळजवळ पस्तीस दिवस झाले, चौतीस दिवस
चौतीस दिवस आज झालेत. बघू शकताय, दाखवा जरा शेत इकडं सगळीकडे असा पूर्ण. आणि आपण आता जिथं तुम्ही केलेलं नाही अशाही प्लॉटला आपण जाऊन बघूया त्यातला किती फरक आहे.
जाऊ चालते.
तिथं तुटाळ वगैरे जास्त वाटतंय का कुठं आता?
नाही नाही काहीच नाही, तुटाळ नाही, जवळ काय नाही, पाच
हा, तुटाळ वगैरे कुठं? हा,
त्यातली उगवण क्षमता किती आहे?
चार पाच टक्के तुटाळ फास्ट आहे.
म्हणजे पंच्याण्णव टक्के, नव्वद ते पंच्याण्णव टक्के उगवण क्षमता आहे.
पंच्याण्णव टक्के नव्वद पंच्याण्णव टक्के तुटाळ उगवून क्षमता आहे.
आणि आपण ज्याला ड्रिचिंग केलेली नाही तिथेही आपण बघणार आहोत.
केलं नाही चालते
तर या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करावा. आपण दुसऱ्या प्लॉटमध्ये आलेलो आहे ज्यामध्ये आपण उगवण क्षमता झालेल्या म्हणजे ड्रिचिंग केलेलं नाही, तर ह्यातली उगवण किती टक्के झालेली आहे आता?
नाही. तर ते जवळजवळ उगवून चाळीस टक्के झाले, साठ टक्के झाले नाही.
साठ टक्के झालेली नाही.
नाही
आता इथं जर ह्या सरीला बघितलं, तिथून जर बघितलं तर या इथपर्यंत आता थोडी झालेली आहे उगवण.
तर काय हां
शेतून इथं पूर्ण बघितलं तर जवळपास हा म्हणजे जवळ साठ टक्के उगवण ही कमी झालेली आहे.
काहीच नाही, साठ झाले, कमी झाले, चाळीस टक्के झाले.
हा, चाळीस टक्के झालेली. समाधानी का?
हाय हाय.
आता इथून पुढे कंटिन्यू शेड्यूल वापरणार?
कंटिन्यू शेड्यूल वापरणार.
अं, आता ह्या वर्षी किती टनाचं उच्चांक तुम्ही ठेवलेलं आहे आता?
चांगलं, जवळजवळ मला वाटतं माझं शंभर टन टार्गेट आहे टार्गेट.
टार्गेट आहे. म्हणजे शेतकरी बंधूंनी ह्या वर्षी यांनी बायोफिटच्या शेड्यूल वापरून अं, शंभर टन एकरी काढायचं उच्चांक त्यांनी ठेवलेला आहे, टार्गेट ठेवलेला आहे आणि त्या पद्धतीनं आकाश पवार सर त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आणि बघूया आपण आत्ता होऊ दे काय पण एकरी शंभर टन हे लक्ष ठेवून आम्ही आता इथून पुढे काम करणार आहोत.
शंभर टन.
धन्यवाद.